तेच म्हटलं ना, आता तुम्ही म्हणता झालं आमचं बोलून करून, तर आता आम्ही बोलू.
ए बेटा, पाणी दे का थोडंसं प्यायला.
आता एवढा वेळ काढलाय तुम्ही, 10 महिने 272 दिवस आमच्या लोकांना बसवलं. आज थोडस अर्धा एक तास तुम्ही जास्त बसवलं.
आमचे नाही,
नाही, आता आम्हालाच म्हणणं पडेल, आमचेच म्हणणं पडेल, कारण की
आमचे म्हणजे आमचे नाही.
नाही, तुमचे कसे, जेव्हा आता वर्ष झालं, वर्षभरापासून तुम्ही काय केलं काय नाही, तुम्ही आले काही दस्तावेज घेऊन आले का की आम्ही एक वर्षापासून एवढा पत्र व्यवहार केलेला आहे, कोणाकडे आहे आता, का बरं नाही घेऊन आले? जेव्हा तुम्ही आज सभेमध्ये घेत आहे, सभेत लोकांना घेऊन बोलत आहे, तर तुम्ही कागदपत्र घेऊन का बरं नाही आले? मला एवढा प्रश्न आहे.
चर्चा करायची.
272 दिवस तुम्ही तोच पेपर हलवत राहिले गजबे साहेबांचा की 20 एकरची जागा आहे, 20 एकरची जागा आहे. अरे तर आता तर घेऊन या, केव्हा घेऊन येणार आहे तुम्ही? अजून तुम्ही 2 महिने बसवणार आहे का लोकांना? अजून आचारसंहितेची वाट पाहत आहे का? तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स असतील तुम्ही आज घेऊन या, आम्ही एक तास थांबतो, 12 वाजतापर्यंत थांबतो. पण तुम्ही आंदोलनाला घेऊन चालले आहेत ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नंतर उत्तर देऊन.
नाही, उत्तर प्रश्न तर तुमच्याकडे, तर आणखी एक चांगला प्रश्न देतोय मी तुम्हाला. 2 मिनिटं.
बसून जातो 5-10 मिनिट.
रोहित चंद्रशेखर गणेश, इथे राहत होतो मी पहिले ढोकेंकडे, आता हिंगणा टी पॉईंटला राहतो. स्वतःचं घर, काकांचं घर तिथेच आहे माझं. तर तुम्ही आंबादरीचाच आहे प्रॉपर, तर त्या गोष्टीचं टेन्शन घ्या नको. गल्ल्या गल्ल्या ओळखतात मला आणि गल्ल्या गल्ल्यातली लोक शायद तरी मला ओळखतात. ठीक आहे. तुम्ही जे म्हटलंय की आता आपण ह्या गोष्टीला मीटिंग घेतली आहे की चर्चा करायला, चर्चेमध्ये तर तुम्ही काही बोलले नाही, तुम्ही आपले मुद्दे मांडून दिले, हे केलं ते केलं ते केलं, चर्चा कुठे झाली? साहेब म्हणतात केसेस लावून घ्या. कसे केसेस लावणार आहे पोरं बाळं? आमचं एज्युकेशन असंच वाया जाऊ देऊ. डिग्रीवाले लोक येऊन बोलतील, त्यांचं तुम्ही कसे काय ऐकत आहे? अरे आम्ही शिकलोय म्हणून बोलतोय. हे काही बार नाही बोलले तुमच्यासोबत 272 दिवस, हे का बरं नाही बोलू शकले? कारण की they are not educated people. ते कुठेतरी काम करतात, कुठेतरी भांडे घासतात, कोणाकडे रिक्षा चालवतात. तुमच्या भरोश्यावर ते लोक बसले होते. 272 दिवस तुम्ही मस्त बसून घेतलं त्यांना. आंदोलनाच्या एक दिवशी तुमची मीटिंग झाली, कोणासोबत झाली ते तुम्हालाच ठाऊक असेल समितीच्या लोकांना. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही RBI ला घेऊन चालले आणि तिथे बरखास्त करून राहिले त्या आंदोलनाला. काही अर्थ आहे त्या गोष्टीला? जेन्युइन रिझन पाहिजे काहीतरी गोष्टीला, जेन्युइन रिझन. कधी आंदोलन बनवता, आंदोलन उभं करता, आंदोलन कसं संपवायचं त्याचं एक प्रोसेस असते. असं नाही उठलं की चाललं की झालं. तुम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहे, ह्या गोष्टी बोलून राहिल्या तुम्ही. आंदोलन संपलं आणि काय तुम्ही दीक्षाभूमीची गोष्ट करून राहिले सर्वजण. त्या दिवशीच्या आंदोलनाला 30 लोकांना केसेस लागल्या. तुमच्यापैकी किती लोकांना माहिती आहे ह्या गोष्टी आणि तुम्ही काय केलं त्या 30 पोरांसाठी सांगा आता. म्हणजे फक्त बोललं आणि झालं, बोलून नाही होत मॅडम.
130, 130.
ग्राउंड लेवलवर त्या गोष्टीला काम करणं पडते. आम्ही त्या ग्राउंड लेवलवर काम करतो.
तुमच्यावर केस लागली काय?
काय आम्ही कसे लावू?
तुमच्यावर केस लागली?
आम्ही तेवढे डोकं, तुम्ही कसे बोलताय?
बोलू द्या साहेब, त्यांना पूर्ण बोलू द्या.
आम्ही केस लावून घेऊ आणि आमचं एज्युकेशन वाया जाऊ देऊ.
बोलू द्या, कोण काय करते ते त्यांना
आज मी MBA pass out student आहे, मी स्वतःचा बिझनेस करतोय, ठीक आहे. म्हणजे मी केसेस लावून घेऊ आणि तुम्ही घरी जाऊन झोपा.
आमच्यावर केस लागली.
तर तुम्ही चांगली गोष्ट आहे, वेल अँड गुड आहे, तुम्ही केस लावून घेतली आहे तर काय भेटलं तुम्हाला त्याच्यात?
लावून घेतली नाही दादा,
लागली.
हा, तर मला तेच म्हणायचं आणि ते म्हण मी लावली म्हणतात.
कोणी जबरदस्ती लावते का?
तुम्ही लावली, तुम्ही समाजासाठी लावली आहे ना.
वादा करून बघा तुम्ही काही हे आपला एकमेकांचा वादा
मला मॅडम तुमच्याशी कोणाशी वाद नाहीये, मला तुमच्याशी वाद नाहीये. मी बघा, मी यांच्याकडनं बोलतोय.
हे खोटारडे लोक बघा आता यांची कशी बाजू.
मॅडम, माझा आवाजच तसा आहे.
बघा तुम्ही. काय म्हणलो ताई तुम्हाला?
जेव्हा मीटिंग झाली तेव्हा सगळ्यांना माहीत पडलं.
तुम्ही बोला ना.
त्यावरतीच बोलतोय ना.
बोला तुम्ही, बोला.
मला त्याच बोलायचं आहे ना. तुम्ही काय म्हणताय, तुम्ही बोलू द्याल तेव्हा ना. तुम्ही रॅपिड फायरिंग कराल ना, तर रॅपिड फायरिंग करणारी मी पण टीम उभी करतो, ते तुम्हाला रॅपिड फायरिंग करतो.
आतापर्यंत कुठे गेले होते सगळे? कोणालाच माहिती नाही काय झालं.
काका, झगडा करायचाच नाही.
बोलू का मी आता?
झालं होतं रोशन बागडे सोबत, बार काउन्सिलचे वकिलांचे ते अध्यक्ष आहे, त्यांनी म्हटलं होतं की समाजाला तुम्ही खोटं बोलू नका, तुम्ही त्यांना आते सांगून द्या. पण या लोकांनी, हे लोक गप्प बसून गप्प बसून त्यांनी समाजाला भ्रमित ठेवलं. दुसऱ्या दिवसाची रॅली जेव्हा लाखो लोक रस्त्यावर आले, त्यांचं काम काय होतं? जे खरं आहे ते सांगून द्यायचं. आता आमचा दावा नाही, आता आमची मागणी आहे. आप लोग को बोले क्या किसी ने 20 एकड़ की जगह राखी नहीं थी? किसी ने बोले क्या? किशोर गजभियेचा आवाज इंडियाचा स्पीच पण आहे, त्याच्यामध्ये ते काय बोलले, इकडे आम्ही मोठं स्मारक बनवूया, विदेशचे लोक येणार, असं आम्ही करणार. हे लोक फ्रॉड आहेत. तुम्हाला स्पष्ट सांगतोय, हे लोक फ्रॉड आहेत. आमची मागणी 20 एकरची आहे, पण आम्ही दावा नाही करत 20 एकरचा. आणि आता मी दावा जेव्हा करतो तर ज्यांनी दावा केला.